तर मित्रांनो, खरीप हंगाम 2025 मध्ये शेतकऱ्यांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. अतिवृष्टीमुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यामध्ये अतिवृष्टीची नुकसान भरपाई देण्यात आली, ती देखील अतिशय तुटपुंजी मदत देण्यात आली. त्यामध्ये वाढीव रक्कम देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी राज्य मागणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी करण्यात आली आणि इतर राज्याप्रमाणेही आम्हाला या पद्धतीने रक्कम मिळावी, हेक्टरी 50,000 रुपयाच्या पद्धतीने मिळावी असे विविध मागण्या केल्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून अतिवृष्टीची अगोदर 8,500 हेक्टरी याप्रमाणे देण्यात येणार होती आणि ती देखील देण्यात देखील आली. त्यानंतर वेळोवेळी मागणी केल्यानंतर राज्य शासनाच्या माध्यमातून यामध्ये वाढ करण्यात आली आणि 10,000 रुपयाची रक्कम वाढ करून 18,500 रुपयाची रक्कम देण्यात आली आणि ती आता क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, रब्बी हंगामाच्या पेरणीपूर्वी दिली जाणारी 10,000 रुपयाची रक्कम म्हणजेच हेक्टरी 10,000 रुपयाची रक्कम ही क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. याबद्दल थोडक्यात अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं ही रक्कम कोणाला मिळणार होती आणि त्याबद्दल आर्थिक तरतूद कधी करण्यात आली ही याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, 8,500 रुपयांचे जे काही हेक्टरी देण्यात आले अतिवृष्टीची नुकसान भरपाई दुसरा टप्पाही वितरित करण्यात आला आणि काहीच्या खात्यावरती यादीमध्ये नाव आले पण त्यांच्या खात्यावरती अद्याप देखील ही रक्कम क्रेडिट झाली नाही, काहीचे आधार अपडेट झालेले नाहीत, अशा पद्धतीचे काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्याबद्दल आता धाराशिवमध्ये काही प्रेस नोट काढण्यात आलेले आहेत आणि त्याबद्दल टोल फ्री नंबर देण्यात आले. तशा पद्धतीचे जे काही अतिवृष्टीची नुकसान भरपाई अद्याप देखील जमा झालेली नाही त्यांना कुठल्याही प्रकारची समस्या येऊ नये, प्रत्येक जिल्ह्यांचे टोल फ्री क्रमांक देण्यात यावे आणि त्यांच्या समस्याचे निराकरण करण्यात यावे हीच अपेक्षा, माफक अपेक्षा करूयात. आणि त्याचनंतर आता रब्बी हंगामापूर्वी दिली जाणारी 10,000 रुपयाची हेक्टरी रक्कम ही क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच 7 नोव्हेंबर 2025 पासून बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आम्हाला सुद्धा क्रेडिट झालेली आहे. यामध्ये आता हिंगोली, जालना, त्याचबरोबर धाराशिव, नांदेड अशा विविध साऱ्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. यानंतर जे काही या अगोदर जे राज्य शासनाच्या माध्यमातून मंत्रिमंडळाची एक छोटीशी बैठक पार पाडण्यात आली, त्यामध्ये जे काही रब्बी हंगामासाठी 10,000 रुपयाची रक्कम जाहीर करण्यात आली होती त्यासाठीचा निधी हा मंजूर करून देण्यात आला होता आणि मंजूर केल्यानंतर त्याबद्दलचा GR आणि त्याबद्दलची आढावा बैठक करण्यात आली होती. त्यामध्ये 15 दिवसांच्या मध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती क्रेडिट होईल अशा पद्धतीचेही आश्वासन देण्यात आले होते आणि त्या आश्वासनाला हे सरकार जागलंय किंवा ते आश्वासन पाळलंय हेच मोठी गोष्ट आहे. आणि याच माध्यमातून आता ही काल 7 नोव्हेंबर 2025 पासून क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पुढील काही दिवस ही प्रक्रिया, वितरणाची प्रक्रिया चालू होऊन राहील आणि त्याचबरोबर दुसरा टप्पाही होऊ शकतो, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या फार्मर ID आणि त्याचबरोबर आधार जे प्रॉब्लेम आहेत त्यामुळे त्यांच्या खात्यावरती जमा होण्यासाठी बऱ्याच साऱ्या समस्या निर्माण होत आहेत. त्यामुळे दुसरा टप्पा ही देखील होऊ शकतो. यामध्ये काही शेतकऱ्यांना आता आणि काही शेतकऱ्यांना पुढील काही दिवसामध्ये या 10,000 रुपयाची रक्कम जमा होईल. हाच होता महत्त्वाचा अपडेट. आणि काही शेतकऱ्यांचे जे काही कोणाला मिळणार आहे हे संभ्रमात असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी जे याबद्दल कोणत्या जिल्ह्यासाठी किती रक्कम आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार याबद्दलचे GR सविस्तर देण्यात आलेले आहेत, अपडेट देण्यात आलेले आहेत. त्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करावा आणि या अशाच नवनवीन अपडेटची माहिती वेळोवेळी घेण्यासाठी या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन, तोपर्यंत तुमच्या व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.